नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे चिंता वाटते कर्ज कसे फेडावे, तर हे उपाय नक्की करा. सलग 3 गुरुवारी गाईला 1.25 किलो गुळात पीठ मिसळून खायला घाला. दुसरा उपाय, बुधवारी पिंपळाच्या झाडाखाली तुरटीचा तुकडा पुरून टाका. मी परत एकदा बोलते, बुधवारी पिंपळाच्या झाडाखाली तुरटीचा तुकडा पुरून टाका. उपाय तिसरा, शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलात बुडालेली शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलात बुडवलेली भाकरी खाऊ घाला. दर गुरुवारी मुंग्यांना साखर न चुकता खायला घालावी. हे उपाय खूप प्रभावी मानले जातात. परत एकदा मित्रमैत्रिणींनो, मी हे सर्व उपाय तुम्हाला वाचून दाखवत आहे. चिंता वाटते कर्ज कसे फेडावे, तर हे उपाय नक्की करा. उपाय पहिला, सलग 3 गुरुवारी गाईला 1.25 किलो गुळात पीठ मिसळून खायला घाला. उपाय दुसरा, बुधवारी पिंपळाच्या झाडाखाली तुरटीचा तुकडा पुरून टाका. उपाय तिसरा, शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलात बुडवलेली भाकरी खाऊ घाला. उपाय चौथा, दर गुरुवारी मुंग्यांना साखर न चुकता खाऊ घालावी. हे उपाय खूप प्रभावी मानले जातात. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जर हे उपाय कराल तर तुमचे कर्ज खूप कमी दिवसामध्ये पूर्ण संपलेले असेल आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच तुमच्या आप्तेष्टांना ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज आहे. मी परत एकदा मित्रमैत्रिणींनो तुम्हा सर्वांसाठी हे उपाय बोलून दाखवते. सलग 3 गुरुवारी गाईला 1.25 किलो गुळात पीठ मिसळून खायला घाला. उपाय दुसरा, बुधवारी पिंपळाच्या झाडाखाली तुरटीचा तुकडा पुरून टाका. उपाय तिसरा, शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलात बुडवलेली भाकरी खाऊ घाला. उपाय चौथा, दर गुरुवारी मुंग्यांना साखर न चुकता खायला घालावी.
दर गुरुवारी मुंग्यांना साखर न चुकता खाऊ घालावी. मित्रांनो, हे उपाय खूप प्रभावी मानले जातात. चिंता वाटते कर्ज कसे फेडावे, तर हे उपाय नक्की करा आणि तुमच्या सर्व परिवारामध्ये मित्रमैत्रिणींनाही हे उपाय शेअर करा, जेणेकरून सर्वजण आपापल्या अडचणीतून मुक्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. तुमच्या एक लाईकने, एक सबस्क्रायबरने आम्हाला प्रेरणा मिळते. मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.